नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मराठी भाषण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती, म्हणून तर आज जागती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जागती अमर आहे सावित्री. सावित्रीबाई फुले यांचे सुरुवातीचे जीवन संकटांनी भरलेले होते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म अठराशे एकतीस साली तीन जानेवारीला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव येथील दलित कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे होते. अठराशे चाळीस साली नऊ वर्षाच्या वयात त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी लावण्यात आले. ज्योतिराव फुले हे एक सामाजिक कार्यकर्ता होते. ज्यावेळी सावित्रीबाईंचे लग्न झाले तेव्हा त्यांचे काहीही शिक्षण झाले नव्हते.
सावित्रीबाईंच्या समाजकार्यात ज्योतिबांची त्यांना भरपूर साथ मिळाली. त्यांनी सावित्रीबाईंना घरातच शिकवणे सुरू ठेवले. यानंतर त्यांनी सावित्रीबाईंचे ॲडमिशन एका विद्यालयात केले. समाजातील लोक याला विरोध करू लागले, पण त्याकडे लक्ष न देता सावित्रीबाईंनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या स्त्री शिक्षणासाठी कार्य करायला लागल्या. ज्योतिबा फुलेंच्या सहकार्याने त्यांनी वर्ष अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिले विद्यालय सुरू केले. या शाळेत त्या काळात केवळ नऊ मुलींनी प्रवेश घेतला. सावित्रीबाई या शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. त्या काळात दलित व स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. ज्यावेळी सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असता तेव्हा रस्त्यानी जाताना लोक त्यांच्यावर शेण व कचरा फेकत असत. तरीही त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले.
ज्योतिबा फुले यांना समाजातील इतर लोकांद्वारे धमक्या मिळू लागल्या. या धमक्यांना घाबरून ज्योतिबांच्या वडिलांनी त्यांना घरातून काढून दिले. सावित्रीबाई फुले या देशाच्या प्रथम महिला मुख्याध्यापिका आणि नारी मुक्त आंदोलनाच्या नेत्या होत्या. एकोणविसाव्या शतकात त्यांनी अस्पृश्यता, सतीप्रथा, बालविवाह, विधवा विवाह इत्य इत्यादी कुरीती विरुद्ध सुद्धा कार्य केले. सावित्रीबाई फुले यांनी आत्महत्या करायला जात असलेल्या एक गर्भवती विधवा ब्राह्मण महिला काशीबाई यांना वाचवून आपल्या घरी डिलिव्हरी केले. त्यांचा मुलगा यशवंत याला आपला दत्तक पुत्र म्हणून मोठे केले. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झाला. ज्योतिबांच्या राहिलेल्या कार्याला पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले. आपले पूर्ण आयुष्य त्यांनी दलित व वंचितांच्या अधिकारांसाठी घालून दिले. आज जगात वाढत असलेल्या स्त्री सशक्तीकरणाची सुरुवात सावित्रीबाई व ज्योतिबांच्या प्रयत्नामुळेच संभव होते. असे या महान समाजसुधारकांना माझा प्रणाम. शेवटी जाताना एवढेच बोलू इच्छिते.
सोसुनी अनंत यातना, सोसुनी अनंत यातना, शिकवलेस तू स्त्रियांना, शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही, धन्य धन्य होतो आम्ही, थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सोसुनी अनंत यातना, शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही, थोरवी तुझी गाताना. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.